अल्पभूधारक शेतकरी कोरोना काळामध्ये हार्ड कॅशने घेतलेल्या ट्रॅक्टरवर महेंद्र कोटक फायनान्सचं रिफायनान्स लोन केलं होतं ते हप्त भरण्यासाठी विमा कारखान्याला ऊस गेला म्हणून त्यांना थांबवलं होतं पण विमा कारखान्यानं सहा महिने झाले ऊसाचं बिल दिलं नसल्यामुळं मी माझा टॅक्टर त्या कोटक फायनान्सच्या रोजच्या तागाद्याला वैतगून हो विहिरीमध्ये ढकलून दिलं आहे एक तर पाऊस पाणी नाही दुसरीकडे विमा कारखान्यानं माझा ऊस घेऊन सहा महिने झाले चेअरमन साहेबाला फोन केला असता चेअरमन साहेब म्हणतात की पंधरा दिवसांनी दे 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 देतो वीस दिवसांनी देतो आणि त्यांचा फोन एकडे देतात साहेबांना फोन केला असता त्यांनी दोन वेळा फोन उचलला नाही आज दिवसात त्यांना दोन ते तीन वेळा फोन केला आहे आणि यापुढे जर या कोटक महिंद्रा फायनान्सवालेने मला काय मानसिक त्रास दिला तर आज या ठिकाणी टॅक्टरी टाकलेला आहे उद्या काय करू शकतो हे त्यांनाही पूर्ण माहिती आहे यापुढील निर्णय हा त्या दोघांनी मिळून घ्यायचा आहे आणि याची सगळी जबाबदारी विमा कारखाना आणि कोटक महिंद्रा फायनान्स यांच्यावर आहे हो